नमस्कार मित्रमैत्रिणींनो, श्री स्वामी समर्थ. पुस्तकांची दुनिया या आपल्या कथाकथनाच्या यूट्यूब चॅनलवर मी सौ पूनम सोमनाथ पाटील आपले अगदी मनापासून सहर्ष स्वागत करते. मित्रांनो, सध्या आपण आनंद यादव सरांची घरभिंती ही आत्मचरित्रात्मक कादंबरी वाचत आहोत. या कादंबरीच्या पुढील वाचनाला सुरुवात करण्यापूर्वी एक नम्र विनंती, ती म्हणजे जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन आले असेल, जर कोणी आपला चॅनल पहिल्यांदाच पाहत असेल तर प्लीज आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व शेजारील बेल आयकॉन नक्की दाबा. त्याचबरोबर तुमचे अभिप्राय, मते मला कमेंटद्वारे सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास तो जास्तीत जास्त शेअर करा. शेअर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. तर चला मग वाचनाला सुरुवात करूयात. भीषण दुष्काळाच्या सावल्या सगळीकडे पसरलेल्या. माणसांना रोजगाराची कामं मिळेनाशी झालेली. महागाई पुराच्या पाण्यासारखी रोजच्या रोज वाढत होती. माझ्या पोटात कळीनं वर्ष दीड वर्ष उचल खाल्ली होती. बैठेपणा खूप वाढला होता. सारखी लेखनाची कामं ओढतच होतो. संशोधनाचं काम तातडीनं पुरं करण्याची गरज भासत होती. जीवाला सगळ्या बाजूंनी घोर लागून राहिलेला. अशा अवघड वेळी शिवा काम सोडून आला होता नि जी काही थोडी बहुत घरादाराला मदत होत होती तीही बंद झाली. वयाची तिशी ओलांडली तरी त्याला कसलीच घरादाराची काळजी नव्हती. तो नुसता स्वतःपुरताच विचार करत होता. भंगी कसं जलम काढत असतील, म्हार मांग मेलेल्या ढोराचं मांस कसं खात्यात, वडरं उंदरं मारून कशी खात्यात, चांभारवाड्यात ढोरवाड्यात मेलेल्या ढोरांची कातळी कमावताना वास कसा येतोय, प्रत्येकाच्या पोटाला बुट्टीभर गु असतोच नव्ह, तो घेऊनच जो तो जगत असतोय नव्ह. शिकण्यासाठी मला काय तिकडं रत्नागिरी कोल्हापुरात करावं लागलंय ठाव नाही तुला. रोजगाराच्या पोटाला आलायस, जगायचं असेल तर धेडाचं काम बी करावं लागतंय. त्याला रागाच्या भरात वाटल तसं बोलून घेतलं. सगळी मुकाट्यानं ऐकत होती. हळूहळू एक एक उठून झोपायला गेला. रात्रभर डोळा लागला नाही, नुसत्या चिंता चिंता, ज्याची त्याची मला चिंता. म्हशीची धार काढल्यावर सकाळी आईनं चहा प्यायला मला उठवलं. चहा पिता पिता हळूच खालच्या आवाजात आई सांगू लागली, आंदा, शिवाला आता उगाच रागाला येऊ नको. गेलं 5-6 महिनं त्यानं घराकडं 50-60 50-60 असं दर महिन्याला पैसे लावून दिल्यात. त्याच्या लग्नासाठी त्यानं हे पैसे लावून दिलं होतं.
तरी कुठंच रोजगाराची कामं नसल्यामुळं आम्ही हे पोटाला मोडून खाल्लं. आता सरळ वागायला लागलाय. काहीतरी करून त्याचं लगीन ह्या औंदा केलंच पाहिजे बघ. माझं पोरगं लय जुनवाट व्हायला लागलंय. तुला त्याच्या लग्नाची काळजी? इल्लनं वागायला काय होतंय मग? नोकरी सोडू का म्हणून मला कोण एका शब्दानं तरी विचारतंय काय? या घरात सगळ्यासनी असं आयतं खायला मिळतंय. मी त्या कोल्हापूरला पळून गेलो तवा आगगाडीखाली जीव दिला असता तर? रत्नागिरीला गेलो तवा गोव्याच्या सत्याग्रहात जाऊन मेलोच असतो तर? तुम्ही काय केलं असतासा? किती माझा जीव रडकुंडीला आणतासा मिळून? नगर बाबा असं रामधर्माच्या पारी बोलूस. तुझ्याच पाठीवर हात मारून आलेली माझी आतडी आहेत ती. घराच्या कुळीला तू शिकून शहाणा झालायस म्हणून तुला मी सांगतोय. लुळ्या पांगळ्याचा भिकाऱ्याचा तो संसार होतोय, मग रोजगाराचा का होणार नाही? तू शहाणा आहेस म्हणून तुला सांगतोय, नाहीतर कुणाला सांगितलं असतं? बोल. कुठली बी एखादी वडून आणली असती नि केली असतं की लगीन. त्या कोल्हापूरच्या अनाथ आश्रमात पोरी मिळतात असं मला कळलंय. कुठली नाही मिळाली तर मग तिथली आणतो. लेकाचा परपंच तर झाला पाहिजे ना. आईच्या बोलण्यानं मन ठिकाणावर आल्यागत झालं. तसली नाही ते झंगट करू नको. उशीर लागला तरी हरकत नाही. रूपानं कसली बी असली तरी चालेल, पर सरळ चालीची माणसं असू द्यात. नाकासमोर चालणारं, आबरूनं वागणारं घर असावं. नाहीतर शिवाचा दुसरा डाव बी भूताला जाईल. घाई करू नको. जमलं की सांग, लगीन करून टाकू. पर त्याला जरा इल्लनं वागाय सांग. मी समजुतीनं बोललो. सगळं आवरून न्याहारी करून आत्तीकडं गेलो. बाबूची चौकशी करावी असं मनात आलं होतं. आत्ती, मी दारातनं घरात शिरत हाक मारली. ये, कवा आलास? तिनं खुंटीवरचं पोतं अंथरलं. सगळी इकडची तिकडची चौकशी झाली. आत्ती एकटीच होती? बाबू नि त्याची बायको नुकतीच कामाला गेली होती. दोन्ही पोरांना सांभाळत आत्ती सोप्यात बसलेली. मी बाबूच्या चौकशीकडे वळलो. बाबू वेळेवर घराकडे आला होता, पण त्यानं आपल्यासह आत्तीला पेचात अडकून ठेवलं होतं. थोडं थोडं करत घरावर भरपूर कर्ज काढून ठेवलेलं. त्या कर्जावर सावकारी म्हणजे 20% व्याज होतं. ते 6-6 महिन्याला वाढून मुदलात जमा होत होतं. त्यामुळं कर्ज फुगत चाललं.
खाजगी सावकारी करणाऱ्या शेजाऱ्यानं हे कर्ज दिलेलं. बहुधा या शेजाऱ्यानं दूरचा विचार केला असावा. त्याला ती घराशेजारची जागा आज ना उद्या गिळायची होती, म्हणून तो बाबूला हवं तेवढं कर्ज देत होता. त्याला खात्री होती की हे कर्ज काही पैशाच्या रूपात परत मिळणार नाही. रोजगारी माणूस एवढे पैसे एकदम कधीही मिळवू शकत नाही हे तो पाहत होता. बाबू पाचवीपर्यंत शिकलेला. तो स्वतः लिहित वाचत होता. त्यामुळं त्याच्या स्वतःच्या सह्या प्रत्येक वेळी घेतल्या जात होत्या. बाबू पुण्याला आला त्याच्या आदल्या आठवड्यात शेजाऱ्यानं रितसर स्टॅम्पवर सरळ कर्ज एकत्र करून बाबूच्या सह्या घेतल्या होत्या. त्यामुळं घरात भांडणं झाली होती. शेजाऱ्यानं एका वर्षाच्या आत कर्ज व्याजासकट परत कर, नाहीतर घराची किंमत करून उरलेले पैसे हातात देईल, मग लगेच घर खाली करा असा पेच शेवटाला घातला होता. स्टॅम्पात तसं लिहून घेतलं होतं. बाबूनं त्यावर सही केली होती. म्हणजे वर्षाच्या किंवा फार तर 2 वर्षाच्या आत बाबूचं घर जाणार होतं. ह्याच्यावर काहीतरी वाट सांग बाबा आता तू. तू शिकलाईस, तुला तरी काय कळतंय का बघ ह्यातलं. सगळं सांगून झाल्यावर आत्ती म्हणाली, वाटा रगड आहेत, पर मग कोर्ट कचेऱ्या, वकील, साक्षीदार असं करत बसावं लागणार. त्याला पैसा ह्यो घालावा लागणारच. शिवाय लई ना थोडं घेतलेले पैसे परत हे करावं लागणारच. समजा त्यांचे हप्तं बांधून दिलं तरी पैसा आणणार कुठनं? पैसा कुठून आणू? दुष्काळ हुब्या जन्मात कवा बघितला नव्हता असा पडलाय बघ. रोजगार एक दिवस असतोय नि 10 दिवस नसतोय. महागाई मुलखाची. चिमणी पाहुणी आली तरी चिमणीला द्यायला घरात एक बी दाणा नाही. जगायची पंचायत पडली, मग पैसा तरी आणून कुठून? तूच सांग आता. मग आत्ती आता मुकाटपणानं गप बसलं पाहिजे. निघतील तेवढे दिस काटत बसायचं नि काय. तिनं चहा केला. तो चहा पिण्याचीही मला इच्छा होईना. वाटत होतं आत्तीच्या संसारावर कडा कोसळायच्या बेतात आहे. अशा वेळी त्याच्या बुडातला अगदी बारकाही खडा आपण हलवता कामा नये. तो चहा तिनं जेवणाच्या ऐवजी घेतला तर त्यातील एक दिवससुद्धा निभवू शकेल. तरीही मी तो चहा घशाखाली घातला. घरासमोरचं वाडवडिलांनी बांधलेलं घर हकनाक सावकाराच्या घशात जाणार. उद्या तिथं पाय ठेवण्याचीही आपल्याला अधिकार नाही या भावनेनं मी उदास झालो. घरी परत येऊन दादाला हे सगळं सांगितलं. हे बघ आंदा, ते घर कमळीला लिहून दिले तवाच गेलं. ती नि तिचा ल्योक आता काय बोळ्यानं दूध पित नाहीत. काय करत्या ते करू द्यात तिकडं, मी तरी काय करू? आज रोजगारी आहे, उद्या भिकारी होईल झालं. ह्या पलीकडं काय होणार आहे?
बसल्या बसल्या दादानं चिलीम तोंडाला लावली. काय होणार याचं काळं कभिन्न चित्र मला दिसत होतं. काहीच करू शकत नव्हतो. होईल ते बघत बसायची पाळी आली होती. दिस बुडता बुडता मामाच्या घराकडे गेलो. रखमा घरात होती. रखमा, मामा कुठे? गेला असेल कुठेतरी ढोसायला. त्याच्याविषयी आता कशाला काढतोस? बाकीचे काहीतरी चांगलं बोल. पुण्यासनं कवा आलास तू? रात्री. तिकडं सगळं बरं आहे ना व? हाय की. माझी चौकशी संपली आणि मी तिच्या चौकशीला लागलो. 7-8 वर्ष पोटाला घालणारी गिरणी नुकतीच विकून टाकली होती. पुढच्या आठवड्यात दिवाळी झाल्यावर दुसऱ्याच्या ताब्यात जाणार होती. त्याचा रितसर करार झाला होता. रखमानं तो माझ्यासमोर टाकला. मला वाचून दाखवायला सांगितलं. माझं काळीज हललं होतं, तरी समोर वाटून ठेवलेली गोष्ट मी नाकारू शकत नव्हती. मी तो करार तिला वाचून दाखवला. मामानंही गिरणीवर थोडे थोडे पैसे काढून आणून खाल्ले होते. त्यातले काही थोडे संसाराला लागले होते आणि काही थोडे दारूत गेले होते. चक्की चालेनाशी झाली होती. ट्रकवरनं हाकलून दिल्यामुळं बाळू परत आला होता. बाळू अण्णाचं पटत नव्हतं. मोठ्या बाळूला वाटे अण्णानं सांगेल ते काम ऐकावं. बाळू आपणाला कामाला जुमतोय आणि आपण हॉटेलचं खात चैन करत हिंडतो. आलो हितनं म्हणून सांगतोय. चक्कीवरच्या पेटीत नि रोकड घेतोय नि तीन तीनदा जाऊन हॉटेलात चुरून खातोय. चक्कीवर आलेल्या पोरींची थट्टा मस्करी करतो म्हणून गिऱ्हाईक आणखी कमी झाले. रखमाला त्यानं सांगितलं की बाळू असलं मी चक्कीवर जाणार नाही. म्हणून तो आणि रखमाच चक्कीचं काम बघत होते. पण रखमाला शेतावरची कामही करावी लागत. सुगीच्या दिशा शेतावर गेलं नाही तर हातातोंडाला आलेली पिकं माणसं चोरून न्यायची. माळाची गुरंढोरं घुसून खायची. त्यामुळं ती अण्णाला चक्कीवर सोपून जाई. अशा परिस्थितीत आसपासच्या गल्लीत एक दोन चक्क्या झाल्यानं चक्की चालेनाशी झाली. ती घ्यायला लोक टपले होते. ती त्यांच्या पदरात पडली. अण्णा नुकताच कागलाजवळ 2-2.5 मैलांवर असलेल्या सांगावात एका शेतकऱ्यानं ट्रॅक्टर घेतला होता. त्याच्या ड्रायव्हर म्हणून गेला होता. नुकतंच त्यानं असलं काम शिकून घेतलं होतं. रखमा बारकी पोरं घेऊन फाळानं केलेल्या शेतावर जात होती. मामा इकडे तिकडं दारू पित हिंडत होता. सगळं घर कोलमडलं होतं. बाळू असाच मिळेल त्याच्या ट्रकवर बसून पोटपाणी बाहेर काढत होता. मी मामाची वाट पाहिली, पण तो काही वेळेवर येईल असं वाटेना. म्हणून रात्रीच्या जेवणाच्या वक्ताला मी घराकडे परतलो. सकाळी उठून सगळ्या गणगोताला थोडं थोडं भेटलो. सगळीकडं बाळूच्या घरासारखीच वाताहत दिसत होती. मन फाटत गेलं. परतताना चिंध्याचं बोचकं घेऊन आपण चाललोय असं वाटू लागलं.
दिवाळी करून परत पुण्याला आलो तरी मनाला उत्साह वाटत नव्हता. गावात खूप मुलं शिकत होती तरी गाव गलिच्छ झाल्यासारखं वाटत होतं. गल्लीत पोरवडा खूप वाढला होता. माझ्या बरोबरीच्या मित्रांना भराभर मुलं होत होती. फुकट साधनं मिळत असूनही कुणी संतती नियमन करत नव्हतं. मित्राकडं गप्पा मारायला गेलो की एक चित्र हमखास दिसत होतं. घरात दीड दीड दोन दोन वर्षाच्या अंतरानं झालेली पोरं कोंबडीच्या नुकत्याच काढलेल्या रवणीतल्या पिलांसारखी तुरुतुरू वावरताना दिसत होती. नाव सुभाष, विद्यासागर, राजश्री, इंदिरा, राजेंद्र, रवींद्र अशी उत्तम उत्तम ठेवली होती. पण सगळी शेंबडी, काळहीन, मळकट कपड्यातली, आंघोळी चार चार दिवस न केलेली, डोईला आठ आठ दिवस तेल पाणी न लागलेली दिसत होती. शाळा शिकलेले असूनही ह्या सगळ्या मित्रांना का कळू नये असा प्रश्न पडत होता. तो त्यांना विचारण्याचं धाडस मात्र होत नव्हतं, अवघड वाटत होतं. एकूण औचित्याला धरून होत नव्हतं. तात्याला 8 मुलगेच होते. हसत हसत मी त्याला विचारलं, तात्या तुला 8 पोरगं? होय, एक फडकाऱ्याचा पुठ्ठाच झालाय बघ. गुऱ्हाळात उसाचा फड तोडण्यासाठी 8 जण कणखर गडी म्हणजे फडकरी लागत. मी हसत म्हणालो, एवढं लक कशाला पाहिजे होतं तुला? आपली कुठं तण पडून राहिलत. खाऊ देत की त्यांच्या आईला मिळून. तात्या गमतीनं बोलत होता. पर दिस कसला आल्यात आता. हाय त्याच्यात पोटाला मिळायची पंचायत झाल्या. दुष्काळ कसला पडतोयस बघतोय नव. मी गंभीर झालो. त्याचं येडताक झालं होतं बघ. आंदा बायकोला पोरगी पाहिजे होती. एक तरी पोरगी असावी म्हणून आम्ही धडपडलो तर हे सगळं बाबच पोटाला आलं. म्हटलं गल्लीत एकाच्या पोटाला पोर नाही नि देव आपल्याला वेचून काढल्यागत कणकणीत पोरगं देतोय तर असू द्यात. पुढं बोलण्यात काहीच अर्थ नव्हता. रूढी, समजुती, नैसर्गिक वासना विकार यांचा पगडा मोठा होता. सबंध आयुष्याचं गणित मांडावं एवढी मानसिक वाढ झालेली नव्हती. परिस्थितीनं ती होऊच दिली नव्हती. त्याला ते तरी काय करणार असा विचार करत पुण्याला परतलो. तर मित्रांनो, आजच्या भागामध्ये मी आपला इथेच निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. पण तत्पूर्वी आपल्याला वाचन कसे वाटले किंवा ही कादंबरी कशी वाटत आहे याचे अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की सांगा. तर चला मग मी आता तुमचा इथे निरोप घेते. भेटूयात पुढील भागामध्ये. धन्यवाद.